नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आंग्रे परिवाराच्या वतीनं हळदी कुंकू बक्षीस वितरणामध्ये महिलांचा सन्मान. दिघामध्ये सबसे कातील गौतमी पाटील यांची प्रमुख उपस्थिती. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिघा येथील महिलांसाठी हळदी कुंकू खेळ पैठणीच्या भव्य दिव्य समारंभाचं आयोजन नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा जिल्हाध्यक्ष किशोर आंग्रे व महिला प्रदेश सचिव गौरी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली दिघा हिंदमाता विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार जितेंद्र आव्हाड, त्यांच्या पत्नी ऋता आव्हाड विशेषतः उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या भावना घाणेकर, नवी मुंबई महिला जिल्हाध्यक्षा सलुजा सुतार, राजा ठाकूर, शिवसेना युवा नेते शुभम चौगले व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गौतमी पाटीलचं कौतुक करत तिला भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वात खास आकर्षण ठरली ती लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील, जिच्या अप्रतिम अभिनयाने उपस्थित मान्यवरांचे नव्हे तर हजारो महिलांनाही थक्क करून सोडले. यावेळी हजारो महिलांनी विविध खेळांचा आनंद घेत हळदी कुंकवाचा वाण स्वीकारला. या कार्यक्रमात प्रथम विजेत्या भाग्यवान महिला स्पर्धकाला सोन्याची नथ व पैठणी व इतर विजेत्या महिलांना आकर्षक अनेक बक्षिसे आणि आकर्षक पैठणी भेट देण्यात आली. S News Maharashtraसाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
सोन्याची नथ त्याची फर्स्ट प्राईज आपण अ, जे जिंकलेत त्यांना दिलं आहे. आणि या ठिकाणी दिघामध्ये पै सर्वप्रथम एक गौतमी पाटील आली होती, तर तिचा पण खूप खूप आभार. आणि माझ्या दिघ्यातल्या सगळ्या महिलांनी जे भरभरून प्रेम दिलेलं आहे त्यांचा पण आभार.